नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला अंड्याची मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे सगळं मी शिजवून घेतलेलं आहे. जास्त वेळ शिजवलेलं नाही आहे, एक 5 ते 7 मिनिट बारीक गॅसवर. त्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, मीडियम आकाराचे 2 कांदे, एक छोट्या आकाराचं टोमॅटो, 7 काजू, ह्याच्यामध्ये अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि पोपटी कलरची एक मिरची घेतलेली आहे. आता हे काय करणार आहे माहिती आहे का, हे पाणी पण आपल्याला वापरायचं आहे. ह्याच्यात तुमच्याकडे जर असेल का नाही तर तिखटवाली मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर किंवा बेगडी मिरची पावडर हे पण मिरच्या जरी टाकल्या तरी चालेल. शिजवून घ्यायच्या थोड्या थोड्या, नाही तर पावडर जरी वापरली तरी चालेल. आता हे काय करते मी गाळून घेते पहिलं. खाली एक वाडगं घेतलेलं आहे आणि चाळण घेतलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे माहिती आहे का, कोथिंबीरची देठं पण घेतलेली आहे, ती 4-5 देठं घ्यायची बघा, अशी जाड जाड मी देठं घेतलेली आहेत. 7 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला किती पाहिजे ग्रेव्ही त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता. आता हे काय करते, थोडंसं थंड होऊन देते. आणि जी देठं घेतलेली आहेत का नाही ते अशा पद्धतीची घेतलेली आहेत. हे थोडं थंड होऊन देते आणि मग हे काय करायचं, मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ह्याच्यातलं पाणी नाही ओतायचं, हे आपल्याला लागायचंच आहे, ठेवून द्यायचं तसंच. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे. ह्याच्यात पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे, कारण की ओलसर होतं, लगेच बारीक होतं. हवं असेल तर मग ते जे आपण पाणी ह्याच्यात शिजवलं होतं ना ते थोडं टाकलं तरी चालतं. कढई मी गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पहिलं आपण थोडंसं तेल काढून घेऊया. एकदम थोडंसं घेतलेलं आहे, ह्याच्यापेक्षा जरी थोडंसं घेतलं तरी पण चालू शकते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, थोडासा बटर टाकून घेऊया. एवढा टाकलेला आहे बघा, अमूलचा बटर आहे हे. आता हे वितळून घेऊया. बटर बघा चांगला वितळलेला आहे. ह्याच्यामध्येही आपण 6 अंडे मेला काय केलेलं आहे, सुरीनं थोडंसं चिरा पाडून घेतलेले आहे. जास्त जर पाहिजे असेल का नाही तर हे साहित्य डबल घ्यायचं. गॅस आहे आपला मीडियम आणि मीडियम गॅसवरच आपल्याला करायचं. तर ह्याच्यामध्ये काय करणार आहे, एकदम थोडंसं मीठ टाकणार, एक चिमूटभर मीठ टाकायचं आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आपल्याला. आणि ह्याला काय करायचं, हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं. भाजून घेतलेलं आहे बघा. आता ह्यांना मी काढून घेते. अंडी मी काढून घेतलेली आहेत. गॅस आहे मीडियम, त्यात टाकणार आहे एक तेजपत्ता, अर्ध स्टार फूल, 4 बघा मिरी घेतलेली आहेत, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक साधी विलायची आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत. ह्याला हलकंसं भाजून घेऊया. ही जेव्हा आपण शिजवलं होतं ना कांदा वगैरे, त्याच्यामध्ये जरी तुम्ही हे जर टाकलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही जिरं जरी वापरलं तरी पण चालू शकते. त्यामध्ये आता आपण वाटण टाकून घेऊया. मिक्सरला जे आपण वाटण केलं होतं ना ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. गॅस मिडियम आहे. ह्याला काय करते, पहिलं 2 मिनटं चांगलं मी परतून घेते. एक 2 मिनटं मी मिडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. असं चांगलं परतून घ्यायचं. तर आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये मिरची पावडर कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
जिरे धने पावडर, थोडीशी हळद आणि गरम मसाला पावडर. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता ह्याला 2 मिनटं मी परतून घेते. 2 मिनटं बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे मसाले टाकल्यानंतर. असं चांगलं सुक्कं झालेलं आहे हे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकायचं, तर जे मी शिजवलेलं पाणी होतं ना तीच मी मिक्सरच्या भांड्यात टाकलं होतं. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे ना त्या पद्धतीतच तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करते माहिती आहे का, बारीक गॅस करते, झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिट चांगलं शिजवून घेऊया. बारीक गॅसवर बघा मसाला चांगला शिजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीत आहे, घट्टच आहे ही. जर तुम्हाला थोडंसं पातळ पाहिजे असलं तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वापरू शकता. ह्याच्यामध्ये अंडे काढून घेऊया आपण आणि मिक्स करून घेऊया. हे ग्रेव्ही ना मस्त चवदार लागते बरं का. तुम्ही एकदा अशा पद्धतीनं फक्त करून घ्या, कारण की ही ना हॉटेलसारखी लागते. हॉटेलच्या तर ग्रेव्हीच्या रेसिपी मी 2 अपलोड केलेल्या आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि परत 5 ते 7 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. बारीक गॅसवर बघा मी अंडी सोडल्यानंतर एक 5 ते 7 मिनिट परत मी झाकून ठेवलं होतं. अशा पद्धतीत बघा ही ग्रेव्ही झालेली आहे. एवढी होते अशी, आपल्या आवडीप्रमाणे थोडीशी पातळ करू शकता. खूप छान लागते बरं का. एकदा जरूर अशा पद्धतीत करून बघा, चवदार एकदम टेस्टी अशी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.